भिडेवाडा बोलला, अंधश्रद्धा रूढी परंपरांनी मी होतो व्यापलेला. भिडेवाडा बोलतो, अंधश्रद्धा रूढी परंपरांनी मी होतो व्यापलेला, राष्ट्रपिता ज्योती आणि साऊ येता मी झालो आनंदलेला. राष्ट्रपिता ज्योती आणि साऊ येता मी झाला आनंदलेला. 1 जानेवारी 1848ला, 1 जानेवारी 1848ला भारतातील पहिली मुलींची शाळा. 1 जानेवारी 1848ला भारतातील मुलींची पहिली शाळा वाट उघडी केली फुले दाम्पत्यांनी. झळाळीच भिडेवाडा म्हणून मला मिळाली, झळाळीच भिडेवाडा म्हणून मला मिळाली. अरे धर्म मार्तंडानो, किती हाल साऊचे केले. अरे धर्म मार्तंडानो, किती हाल साऊचे केले, साक्षीदार मी आहे त्याचा. भिडेवाडा म्हणतो, अरे धर्म मार्तंडानो, किती हाल साऊचे केले, साक्षीदार आहे मी त्याचा. काय सांगू किती दुःख साऊला झाले, किती दुःख साऊला झाले. पुण्याच्या भिडेवाड्याला पुण्य पाऊले लागली जातू ज्योती साऊची. पुण्याच्या भिडेवाड्याला पुण्य पाऊले लागली ज्योती साऊची. धन्य धन्य मीच झालो, काय सांगू इज्जत वाढली आमची, काय सांगू इज्जत वाढली आमची. जाती व्यवस्थेचे चटके सारे भोगत होते, जाती व्यवस्थेचे चटके सारे भोगत होते. शिक्षण विना नरक यातनेचे जीवन सुखी कारे जाते. शिक्षण विना नरक यातनेचे जीवन सुखी कारे जाते. वैभवाचा काळ माझा प्रथम स्त्री स्वातंत्र्याचा, वैभवाचा काळ माझा प्रथम स्त्री स्वातंत्र्याचा. कोहिनूर हिरे लागले होते, भाग्योदय झाला होता माझ्या आयुष्याचा, भाग्योदय झाला होता माझ्या आयुष्याचा. माझ्या जन्माच्या आधी, माझ्या जन्माच्या आधी जन्मलेल्या वस्तू जतन आहे. माझ्या जन्माच्या आधी जन्मलेल्या वस्तू जतन आहे. शिकल्या सवरल्या लोकांनी मला वाळीत टाकून ते मजा का पाहत आहे, मला वाळीत टाकून मजा का पाहत आहे. अरे पुन्हा मला उभे करा रे. भिडेवाडा म्हणतोय, भिडेवाड्याची आत्मकथा आहे. भिडेवाडा म्हणतो, अरे पुन्हा मला उभे करा रे, तुम्ही कृतज्ञ का रे. अरे मला पुन्हा उभे करा रे, तुम्ही कृतज्ञ का रे. ज्योती साहू यांची आन तुम्हाला, झोपून बसू नका रे, झोपून बसू नका रे, झोपून बसू नका रे. विजय भाऊंचा संघर्ष, विजय भाऊंचा संघर्ष पुन्हा सजवा भिडेवाडा रे. विजय भाऊंचा संघर्ष पुन्हा सजवा भिडे वाडा रे. पुण्याचा मान पुण्याला, पुण्याचा मान पुण्याला. मनोज सांगतो बेकीला गाडा रे, मनोज सांगतो बेकीला गाडा रे, मनोज सांगतो बेकीला गाडा रे. सर्वांनी एकत्र या, देखो अपने आंखों से, हम आए हैं लाखों से. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.